हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी मंदा पवार आपलं मनापासून स्वागत करते. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत नव्हते आमचे, तर भरपूर असं काम होतं आणि आता थोडंसं टाईम भेटतोय व्हिडिओ काढायला. तर नेहमीप्रमाणे आलो आहे आम्ही शेतामध्ये आणि इकडं झाली आहे कामाला सुरुवात. तर हे बघा, इकडं चालू आहे गहू कोळपायचं काम. तर आम्ही ट्रॅक्टर मागं टाकलेला आहे हा मोगड्यावर गहू. तर ह्या असं आहे, आता ही दुसरी कोळपणी त्याची. तर चला आपण दाजीला बघूया आता. तर ह्या अशी कोळपणी चालू आहे आणि ह्या असा आमचा गहू. तर पहिले ह्या वावरामध्ये कपाशी होती, तर कपाशी उपटून आणि मग टाकलेला गहू ह्या. तर याला कमी खर्च लागतो ह्या गव्हाला, खत कमी लागतं, बी पण कमी लागतं आणि एका एकरमध्ये हा वीस किलोच टाकला जातो. बघा किती छान वाटतंय. आणि आमच्या इकडलं वातावरण बघा आता भुर्र झालं आहे सगळीकडे हिरवं, फक्त गहू आणि जे काय ज्वारी, मक्का हेच दिसल. कपाशी आता सध्या पूर्ण वाळून गेली आहे, कुडामुडा पाणी रा पानं राहिलेले आहे कपाशीला. तर चालू आहे अशी कोळपणी. तर पहा आमचे एवढूल एवढूल बैल किती पळत आहे. पण टाकलेले आम्ही हरभरा. तर ही सहा किलो बी, तर हरभरा पण आम्ही मोगड्या मागच टाकलेले आहे. तर असं इकडं गहू, इकडं हरभरा. ह्या हरभरा आता दिसायला लागला, याला टाकून भरपूर दिवस झाले, पण याला सगळं डुकराने खाऊन घेतलं होतं. तर आता आता थोडं थोडं शेंडे यायला लागले त्याला. तर हे पहा असं. आणि ते तिथे हिरवं टाकलेलं आहे ते बघा, मेथीची भाजी बघा, मेथीची भाजी अजून छोटी छोटी आहे. आणि इकडं आहे कोथिंबीर, बघा किती मस्त आली. इथं आहे आमचा शेपू आणि इकडं आहे पालक. तर हा बघा. तर चला मग आता मी घेते इथून कापूस. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.